मी नूतन शेळके यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. यांची CDPO या पदी निवड झालेली आहे. मी त्यांना आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते. नूतन शेळके.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय धैर्यशील वांडेकर सर आणि सर the officer मेंटरचे अमोल घोडके सर. तर थोडक्यात मी सुरुवातीला माझी जर्नी सांगते. मी आष्टी तालुक्यातील बीड जिल्ह्यामधून एका छोट्याशा गावातून आलेली आहे. प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच पूर्ण केलं आणि माध्यमिक शिक्षण 12वी नंतर माझं शिक्षण झालं आणि 12वी झाल्यानंतर माझं लग्न झालेलं आणि लग्न झाल्यानंतर म्हणजे सगळं काही संपल्यासारखंच होतं. अभ्यास किंवा पुढचं शिक्षण असेल ते सगळं काही संपल्यासारखं होतं. परंतु या सगळ्या या प्रवासामध्ये माझ्या मिस्टरांनी मला खूप साथ दिली आणि त्यांनी पुढं शिकण्यासाठी मला प्रोत्साहित केलं. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रोत्साहन देत राहिले आणि त्याच्यामुळे मी 12वी झाल्यानंतर D.Ed.ला ॲडमिशन घेऊन D.Ed. पूर्ण केलं. नंतर 2013 साली मी D.Ed.ची CET, ज्यांना D.Ed. झालं असेल त्यांना माहिती असेल D.Ed.ची CET काय असते. ती CET देण्यासाठी मी पूर्ण पूर्ण प्रयत्नाने म्हणजे एकदम सुरुवातीपासून बेसिकपासून तयारी केली. तर सुरुवातीला म्हणजे तेव्हापासूनच असं मनात वाटायचं की D.Ed.ची तयारी करत असताना बेसिक पुस्तकं सगळे वाचून घेतले, त्यामुळे माझं बेसिक एक क्लिअर झालं होतं. आणि खेड्यात राहत असल्यामुळे स्पर्धा परीक्षा किंवा सर लिटररी राज्यसेवा हे काय असतं मला तेव्हा कधीच माहिती नव्हतं. जेव्हा मी लहानपणी आपण राज्यसेवेच्या पुस्तकात वाचत असतो की तहसीलदार पद असतं, नायब तहसीलदार पद असतं किंवा जिल्हाधिकारी हे पद असतं, ते फक्त पुस्तकापुरतंच मर्यादित होतं, ते माझ्यापर्यंत कधी पोहोचलंच नव्हतं. म्हणून मी आजूबाजूला मुलं तलाठी भरतीचा अभ्यास करायचे, त्यामुळे मी तलाठी भरतीचा अभ्यास सुरू केला आणि तलाठी भरतीचा अभ्यास करता करता 2015 साली माझी नगरच्या तलाठीपदी वेटिंग लिस्टमध्ये नाव होतं. तर वेटिंग लिस्टमध्ये आता जे वेटिंगमध्ये पडतात STIच्या वगैरे वेटिंग लिस्ट लागतात त्यांना माहिती असेल, वेटिंगमध्ये म्हणजे सिलेक्शन झाल्यासारखंही आणि न झाल्यासारखंही असं असतं वेटिंग लिस्टचं. तर वेटिंग लिस्टमध्ये सगळ्या नातेवाईकांना माहिती झालं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, वेटिंग लिस्टमध्ये वर्षभर तोच म्हणजे वर्षभर तीच परिस्थिती राहिली वेटिंग लिस्टमध्ये. मग मी म्हटलं आता वेटिंग लिस्टमध्ये नाही यायचं मला. तर 2016 साली मी बीडची तलाठी भरती आणि बीडची क्लर्कची भरती दोन्हीमध्ये पण दोन्ही परीक्षा दिल्या आणि दोन्हीमध्ये पण फिमेलमध्ये टॉपरमध्ये होते. सर एक वेळेस अशी आली की जॉब मिळायच्या अगोदरच मला एक पद रिझाईन करावं लागलं.
म्हणजे परिस्थिती माणसं म्हणजे आपला अभ्यास झाल्यानंतर अशी परिस्थिती येते की पोस्टचा पाऊस पडतो. माझ्या तेव्हा 2016 साली एक परीक्षा, एक पोस्ट मी रिझाईन केली आणि दुसरी पोस्ट मी जॉईन केली. मी 2.5 वर्ष तलाठी पदावर काम केलं. तरी तिथं तलाठी पदावर आल्यानंतर मला हे सगळं राज्यसेवा वगैरे असं काही माहिती झालं. आणि तलाठी असताना तिथं 2 मुलं STI होऊन गेले होते. मग तिथले सगळे लोक सांगायचे की हा मुलगा STI झाला, तो मुलगा STI झाला. मग मी म्हटलं चला आपणही होऊयात STI. म्हणून मी STIची परीक्षा दिली, STIची तयारी केली आणि 2019 साली 17च्या बॅचमधून STI झाले आणि सध्या अहमदनगर इथे GST ऑफिसमध्ये STI पदावर कार्यरत आहे. आता तुम्ही सगळ्यांनी माझा हा प्रवास अनुभवला, एन्जॉय पण केला. पण तुम्ही म्हणाल एवढं सगळं सांगायची काय गरज होती, पण याच्यातून मी हेच सांगते की या गोष्टीमधून 3 गोष्टी माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या. त्या म्हणजे चिकाटी. पहिल्यांदा आपण कोणतेही काम करताना चिकाटी सोडायची नाही. मी 2015, 16, 17 तिथपासून आजपर्यंत चालूच आहे, चालूच आहे. म्हणजे CDPO, आता CDPOसाठी माझी निवड झालेली आहे. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे सातत्य. मी आता ऑफिस बघून आणि फॅमिली, मुलगा आहे माझा 9 वर्षाचा, त्याला पण घेऊन येणार होते आज, पण <laughs> त्याची शाळा वगैरे असते म्हणून नाही म्हटलं तो. तर तो चिकाटी आणि सातत्य, सातत्य यासाठी की आपण काय करतो, पेपर आले, परीक्षा आली जवळ की अभ्यासाला सुरुवात करतो किंवा पुढे 2 महिने पेपर आहे म्हणून अगोदरच अभ्यास करतो. तर त्यांनी जे आता जे ॲस्पिरंट आहेत त्यांना एक सांगू इच्छिते की त्यांनी कधी सक्सेस भेटत नाही. आपण चिकाटीने सातत्याने दररोज थोडं का होईना अभ्यास करायचा. मी जेव्हा ऑफिसवरून येते संध्याकाळी तेव्हा मिनिमम 2 तास तरी अभ्यास करते. म्हणजे कोणती परीक्षा असो नसो माझा अभ्यास हा कंटिन्यू चालू असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हार्डवर्क. आता दिवसभर ऑफिसमध्ये काम केल्यानंतर कंटाळा तर येणारच ना, संध्याकाळी तरी न थकता काम केल्यामुळे यश मिळू शकतं. जेव्हा इंटरव्ह्यूचं सांगते थोडक्यात, माझं शेवटची म्हणजे ऑफिसमुळे टाईमही भेटत नव्हता, पण शेवट एक 8 दिवसावर इंटरव्ह्यू आला होता. तर मला एक थोडासा बुस्टर डोसची गरज होती. तेव्हा मी आमच्या असिस्टंट कमिशनर मॅडम आहेत त्यांना म्हटलं, मॅडम मी कोणाकडे जाऊ वगैरे, मला काहीतरी गाईड करा. तर मॅडमनी मला घोडके सरांचं नाव तेव्हा सजेस्ट केलं होतं आणि म्हणे तू तिथं जाऊन बघ, तेव्हा तुला खरंच तुला वाटेल की म्हणजे काहीतरी शेवटच्या टप्प्यात आपल्याला भेटले म्हणून. मग मी सरांनी, धैर्यशील सरांनी आणि घोडके सरांनी माझा इंटरव्ह्यू घेतला दोघांनी. आणि इंटरव्ह्यू नंतर सरांनी दोघांनी फीडबॅक इतके छान दिले की माझा एकदम कॉन्फिडन्स लेवल वाढली. त्याच्यामुळे कॉन्फिडन्स जो लो होता तो वाढली गेली. आणि घोडके सरांचं आदल्या दिवशी पण इंटरव्ह्यूच्या आदल्या दिवशी विशेष सर मला असं पहिल्यांदा जाणवलं की सरांनी आदल्या दिवशी फोन करून एक काय म्हणतात आपला कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी प्रयत्न केले. फोन करून सरांनी गाईड केलं की व्यवस्थित इंटरव्ह्यू द्यायचा. सरांचं एक वाक्य मला आठवतं. सर म्हणतात की आपल्याकडे तुमच्याकडे गमावण्यासारखं काही नाही आहे, फक्त जे आहे ते कमावण्यासारखंच आहे. ते सरांचं वाक्य माझ्या इंटरव्ह्यूच्या पॅनल समोर जाईपर्यंत मला आठवत होतं ते वाक्य. सर, खरंच सरांचं खूप आभार मानते आणि माझं हे यश मी माझ्या पतीच्या चरणी चरणी अर्पण करते आणि थांबते.